हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे काही सिक्रेट टिप्ससहित सारण कसं करायचं ते, आणि खूप चविष्ट लागतं हे सारण. सगळी पूर्ण रेसिपी नीट पहा तुम्ही, तुम्हाला कळेल. खूप छान होतं असं सारण. तर इथे मी खोबऱ्याचे किसून न घेता तुकडे केलेले आहे, पातळ पातळ असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला मी प्रमाण पण सांगणार आहे. तर इथे आपण 2 ग्लास भरून दाबून असा खोबऱ्याचा किस घेणार आहे. इथे मी साखर पिठी साखर करून घेत आहे. पिठी साखर केल्याने काय होतं, आपण दुकानातनं जी साखर आणतो त्याच्यामध्ये गिठुळ्या असतात आणि त्या फोडाव्या लागतात, चाळून घ्याव्या लागते. तर इथं आपल्याला आपण घरातलीच साखर घेतली तर आपल्याला त्या गिठुळ्या फोडायला लागत नाही, मऊसूत अशी सुरसुरीत साखर आपली पिठी तयार होते. तर इथं मी विलायची भाजून घेतली आहे, साखर करून घेतली आहे सगळी आणि विलायची भाजून घेत आहे, घेऊन त्याची मी पूड करून घेत आहे. तर इथे विलायचीची पूड आपली तयार झालेली आहे. तुम्हाला मध्ये मध्ये मी काही सिक्रेट टिपसुद्धा सांगत आहे. तर खोबरं मी इथे किसून न घेता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते बारीक करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, झटकीपट होतं. एवढं खोबरं किसायला खूप मेहनत लागते, मला माहिती आहे, आणि वेळ पण खूप जातो, आपल्याकडे वेळ नसतो, घरातली कामं करून आपल्याला दिवाळीचं फराळ करायचं असतं. त्यामुळं मी हे असं मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेतलं आहे सगळं. पाहू शकता तुम्ही, काही फरक पडत नाही की आपण किसून घेतलं काय आणि बारीक करून घेतलं काय, दोन्ही एकच, एवढंच की ते लांब लांब होतं आणि हे थोडं असं हे होतं, पण बारीकच होतं, पण छान वाटतं करंजीमध्ये खायलासुद्धा छान वाटतं. इथे पाहू शकता तुम्ही, सगळं खोबरं आपलं बारीक करून झालेलं आहे आणि प्रमाण पण मी तुम्हाला सांगणार आहे. परफेक्ट सारण तुमचं तयार होणार आहे, बिलकुलही असं म्हणजे हे होणार नाही आणि बिघडणारसुद्धा नाही आणि तुमची करंजीसुद्धा महिनाभर टिकेल असं सारण आज आपण तयार करणार आहोत. तर पाहू शकता इथे मी ना तूप घेतलेलं आहे कढईमध्ये, साजूक तूप घालून घेतलेलं आहे, 2 चमचे घेतलं आहे आणि ते 1 ग्लास मी रवा घेतलेला आहे. याच ग्लासाने मापून सगळं मी घेणार आहे, तुम्हाला सांगते मी पुढे. तर इथे तुपामध्ये आता मी जे ड्रायफ्रूट कापून ठेवले होते ते घेत आहे. तर पाहू शकता इथे तुम्ही काजूचे तुकडे आहे, मनुक्यांचे तुकडे करून घेतले आहे, बदामाचे तुकडे करून घेतलेले आहे आणि इथे मी हे घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे, हे पण पिस्ते पण घेतलेले आहे. आणि मी हे सगळं एकत्र आता तुपावरती भाजून घेत आहे. खसखस मी घातलेली नाही आहे, फक्त ड्रायफ्रूट घातलेले आहेत. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला जे काही घालायचं आहे ड्रायफ्रूटमध्ये ते तुम्ही घालू शकता. माझ्याकडे जे जे होतं ते मी सगळं थोडं थोडं घातलं आहे. तर हे आपल्याला असं मस्त गोल्डन ह्याच्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर मी इथं मनुक्यांचे तुकडे केले, कारण मनुके तुपात टाकल्यावरती मोठे मोठे फुगतात, म्हणून त्याचे मी तुकडे करून घेतले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि थोडेसे चारोळे पण त्यात घातले आहे. तर मी सगळं हे फ्राय करून काढून घेतलं आहे साईडला. आता याच तुपामध्ये मी रवा भाजून घेणार आहे.
आणि सगळं मी मंद गॅसवरच करत आहे. आपल्याला गॅस फास्ट करायचा नाही, कारण दिवाळीचं फराळ आपल्याला टिकवायचं असतं आणि एक लगेच संपत पण नाही, म्हणून सगळ्या प्रोसेस आपल्याला मध्यम गॅसवरच करायची आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. तर इथे मी रवा घालून घेतला आहे एक ग्लास त्याच तुपामध्ये. आता याला छान गोल्डन होईपर्यंत खूप असा हे पण नाही करायचं आहे आपल्याला, डार्क नाही करायचा आहे, व्यवस्थित असा करायचा आहे. बारीक गॅसवर छान असा वास सुटेपर्यंत, खमंग असा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर रवा माझा भाजून झालेला आहे. इथे मी पुन्हा एक चमचा तूप घालून घेतला आहे साजूक आणि त्याच्यामध्ये मी खोबरं घालून घेत आहे. तर खोबरंसुद्धा पाहू शकता तुम्ही, एकदम खूप असं सोनेरी कलरवर पण नाही आलेलं, गोल्डन पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. तसाच आपला रव्याचा सुद्धा कलर तसाच आलेला आहे, पाहू शकता. त्यांचा कच्चापणा पूर्ण घालवायचा आहे रव्याचा. आणि ते पाहू शकता आपला रवा भाजून तयार आहे, गारही झालेला आहे. आणि खोबरं, तर हे खोबरं मी मोजून घेतलं होतं. 2 ग्लास खोबरं, 1 ग्लास रवा आणि त्याच्यामध्ये आपण 1.5 ग्लास पिठी साखर घालणार आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि एक सिक्रेट वस्तू पण मी त्यात टाकणार आहे, ती तुम्हाला मी नंतर सांगते. तर आता मी हे खोबरं आणि रवा सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी ते 1 ग्लास पहिली पिठी साखर घालून घेत आहे. पाहू शकता चाळण्याची गरज नाही आहे, मी मिक्सरमध्ये केलेली साखर आहे ही, अजिबात यात गिठुळं नाही. पुन्हा एक अर्धा ग्लास घेतला आहे. प्रमाण फक्त लक्षात ठेवा, एकदम व्यवस्थित गोड होतं, अजिबात काही असं हे होणार नाही. परफेक्ट माप आहे हे. तुमच्याकडं पण एक ग्लास असेल तर तुम्हीसुद्धा त्या ग्लासाने असंच मापून घ्या. व्यवस्थित सगळं मी ते मिक्स करून घेतलं आहे. रवा, पिठी साखर वगैरे पाहू शकता तुम्ही, सगळं एक जीव झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे. जुन्या लोकांची म्हण आहे की मीठ घातल्याने सगळं नीट होतं, त्यामुळं ती प्रोसेस मी कायमच करत असते. कुठलाही गोडाचा पदार्थ केला तर त्यात मी एक चिमूट मीठ घालत असते. तर आपल्या इथे सगळे ड्रायफ्रूट मी तळून घेतलेले मिक्स करून घेतले आहे त्याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं. आता मी इथे विलायची पावडर घेत आहे, 2 चमचे विलायची पावडर मी इथे घालणार आहे. या पद्धतीने तुम्ही सारण करून पहा, खूपच चविष्ट लागते. करंजी खायला पण खूप छान लागते. आणि याच सारणाची मी तुम्हाला पुडाची करंजी करून पण दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर विलायची घालून पण आपण छान असं सारण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे.
आणि आता आपलं आलं आहे सिक्रेट. <laughs> सिक्रेट मी काय टाकणार आहे तर पाहू शकता. खवा, कोणी खवा टाकतं पण खव्याने करंजी टिकत नाही, त्यामुळे मी इथं मिल्क पावडरच्या 2 पुड्या घेतलेल्या आहेत आणि त्या पुड्या पावडर, ती मिल्क पावडर मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि चव खूपच छान येते सारणाची आणि छान लागतात करंजा, खूप छान लागतात. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि करून पहा असं सारण आणि करंजी खूपच छान होते. तर मी दूध पावडर पण ह्या सगळी मिक्स करून घेतलेली आहे. सगळं सारण आपलं आता रेडी आहे आणि थंड पण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर कसा वाटला तुम्हाला आज माझा व्हिडिओ? तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.